महाराष्ट्राचे आराध्य दैवत व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक येतात. तसेच आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी या चार प्रमुख यात्रेला लाखो भाविक पंढरीत येतात. या यात्रा कालावधीत मोठ्या प्रमाणात गर्दी होते. या गर्दीचे व्यवस्थापन करण्यासाठी आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच एआय तंत्राचा वापर होणार असून वारीत गर्दीच्या व्यवस्थापनासाठी वापरण्यात येणाऱ्या एआय तंत्राची चाचणी आज पंढरपूर येथील बसस्थानक येथून घेण्यात आली. याबाबत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांनी पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा नेमकी ही चाचणी कशी झाली आणि त्याचे फायदे कोणते ते.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
रामकृष्ण हरी. मी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सोलापूर शक्तिसागर ढोले. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आषाढी वारी, कार्तिकी वारी आणि पंढरपूरच्या इतरही वाऱ्या याच्यामध्ये गर्दी कितपत होते. तर एवढ्या मोठ्या गर्दीचा आवाका, याच्या नियोजन, याच्यावरती काय, याच्यामध्ये काही अपघात होऊ नये, काही अवघड अशी घटना घडू नये, आपत्तीजन्य अशी घटना घडू नये, तर त्यासाठी नियंत्रण मिळवण्यासाठी किंवा त्या गर्दीची घनता किती आहे त्याच्यावरती कंट्रोल कसं करायचं किंवा काय होऊ शकतंय का, तर ते होण्या अगोदर कसं थांबवता येईल, यासाठी आपल्याला ड्रोन आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ह्या CCTV footage आणि ड्रोनचं फुटेज आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे वापरून आपल्याला गर्दीची घनता किती आहे, गर्दीचं प्रमाण किती आहे, गर्दी कशी वाढत वाढत जाते आणि कुठं कुठं वाढत जाते हे आपल्याला कळणार आहे. त्याच्यानुसार मग आपल्याला आणि पोलीस प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला मदत होणार आहे की नियोजन करताना नियोजन किती लोकांसाठी करायचं आहे आणि आलेल्या लोकांच्यासाठी भाविकांमध्ये काही आपत्तीजन्य घटना घडू नये यासाठी ती घडण्यापूर्वीच कशी रोखता येईल याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग होणार आहे. त्यासाठी बऱ्याच दिवसांपासून माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन चालू होतं, चाचपणी चालू होती. तर त्या तंत्रज्ञानाची आज एक चाचणी घेतलेली आहे प्राथमिक स्तरावरती, ती पूर्णतः यशस्वी झालेली आहे. आणि आणखी काही करून कसं कसं डेव्हलप करता येईल, जसे जसे आणखी काय अडचणी आहेत त्याच्यामध्ये त्या सिस्टम आपल्याला कशी उपयोगी ठरेल, असं उपयोगात आणता येईल असं डेव्हलप करून आपण ते आषाढीच्या किंवा कार्तिकीच्या लवकरात लवकर आपल्याला वापरता येईल अशा पद्धतीने ते डेव्हलप करून घ्यायचं आहे.